प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगर शहरात पावसाचा प्रचंड कहर. जुने वाडे कोसळले, रस्त्यावर पाणीच पाणी, झाडांची पडझड, जनजीवन विस्कळीत. अहिल्यानगरमध्ये पंधरा सप्टेंबरच्या मध्यरात्रीनंतर सुरू झालेल्या मुसळधार पावसानं अहिल्यानगर शहराला अक्षरशः गिळंकृत केलंय. पावसाच्या अखंड माऱ्याने शहराचे सामान्य जीवन ठप्प झाले असून लोकांचा दैनंदिन दिनक्रम कोलमडून पडला आहे. बाजारपेठेतील अर्बन बँकेसमोरचा जुना वाडा मुसळधार पावसामुळे घरंगळून कोसळला. या घटनेने शहरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून शहरातील अनेक जुने वाडे धोक्याच्या टप्प्यावर असल्याचं स्पष्ट झालंय. प्रशासनाकडून मात्र तातडीने कोणतीही हालचाल होत नसल्याची नागरिकांची ओरड आहे. पावसाच्या पाण्याने दिल्ली गेट, चितळे रोड, माळीवाडा, बाजारपेठ, नवी पेठ तसेच सावेडी उपनगरातील रस्ते अक्षरशः तळी बनले आहेत. काही ठिकाणी तर चारचाकी आणि दुचाकी वाहनं पाण्यात अडकून पडली आहेत. सार्वजनिक वाहतूक विस्कळीत झाली असून नागरिकांना घराबाहेर पडणे मुश्किल झाले आहे. अनेक झाडे उन्मळून पडल्यानं वीज वितरण व्यवस्था कोलमडली आहे. सावेडी परिसरात अनेक भाग अंधारात बुडाला. काही ठिकाणी झाडे पडून रस्ते बंद झाले, त्यामुळे वाहतुकीवरही गंभीर परिणाम झाला आहे. या पावसामुळे पुन्हा एकदा नगरपालिकेच्या निष्क्रियतेवर बोट ठेवले जात आहे. नागरिकांचा आरोप आहे की नालेसफाई व्यवस्थित न झाल्यानंच रस्त्यावर पाणी साचले. प्रत्येक वर्षी हा पाऊस शहराचा शत्रू ठरत असूनही प्रशासन फक्त बोटावर बोट ठेवून बसले आहे. हवामान विभागाने पुढील चोवीस तासात आणखी जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे परिस्थिती अधिक भीषण होण्याची शक्यता आहे. नागरिकांना घराबाहेर न पडण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
सरळ टाकू का?
थांबे, थांब थांब.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.